नमस्कार मंडळी, आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी. आजच्या दिवशी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक ट्विट केलं आणि ते ट्विट सध्या प्रचंड चर्चेत आहे. यामध्ये राज ठाकरे यांनी जे काय म्हटलेलं आहे, मीडियानी त्याचा संदर्भ हा eknathshinde यांच्या शिवसेनेशी लावून eknathshinde यांना जोरदार टोला हाणलाय असं मीडियाचं म्हणणं आहे राज ठाकरे यांनी. आता तो हे जे ट्विट आहे हे खरंच eknathshinde यांना टोला आहे की अन्य कोणाला हा विषय आपण शेवटी बघू, पण या ट्विटमध्ये राज ठाकरे काय बोलतात त्याची मीमांसा करणं आवश्यक आहे. राज ठाकरे या ट्विटमध्ये सांगतात की हिंदुत्व किंवा हिंदू ही बाळासाहेबांसाठी वोट बँक नव्हती, त्यांनी त्याकडे कधीच वोट बँक म्हणून पाहिलं नाही. हिंदुत्व हा विषय बाळासाहेबांसाठी अस्मितेचा आणि धर्माप्रतीच्या प्रेमाचा होता आणि हे करताना त्यांनी प्रबोधना प्रबोधनकारांकडून आलेला तर्कवाद पण सोडला नाही. निश्चित राज ठाकरे म्हणतात ते शंभर टक्के खरं आहे. हिंदुत्व किंवा हिंदू हा विषय प्रत्यक्ष राजकारणात आणणार आणण्यामागे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा मोठा हात होता. तोपर्यंत हिंदूंची बाजू घेऊन थेट जाहीर व्यासपीठावरून कोणीही बोलायचं नाही. बाळासाहेब हे पहिले असे नेते होते की ज्यांनी हिंदूंची बाजू घेतली आणि इतकंच नाही तर जाहीर व्यासपीठावरून हिंदू हितासाठी जे जे काही आवश्यक आहे आणि त्या हिताच्या विरोधात जे आहेत त्यांना जबरदस्त फटकारे लावले. हा बाळासाहेबांमधला बदल हा एक क्रांतिकारक बदल होता मित्रांनो, कारण खऱ्या अर्थाने त्यानंतर संपूर्ण देशभरात जर हिंदू म्हणून बघण्याची किंवा हिंदूंचं हित साधणाऱ्या राजकीय पक्षांची एक निर्मिती झाली, त्याचा उगम त्याचं उगमस्थान हे अर्थातच मी तरी म्हणेन स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते राजकीय क्षेत्रात. हा आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे, बाळासाहेबांनी हिंदू अस्मिता जपताना किंवा त्यांचं हिंदू प्रती हिंदू धर्माप्रती जे प्रेम होतं ते जाहीर करताना मांडताना कधीही कोणाची भायबिडा ठेवली नाही. त्यांनी आपल्या मतांवर काही परिणाम होईल हे बघितलं नाही आणि त्यामुळेच हिंदू हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या मागे मोठ्या प्रमाणात उभा राहिला, कारण त्याला कळत होतं की बाकीचे सगळे पक्ष हे मुस्लिमांचा लांगुलचालन करतायत आणि हिंदूंना त्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते की ज्यांनी पहिल्यांदा हिंदू हितासाठी जाहीर भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. आता प्रश्न असा आहे की त्याच ट्विटमध्ये राज ठाकरे म्हणतात की बाळासाहेबांची प्रतिमा चोरून हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांनी किंवा त्यावर मतं मागणाऱ्यांची मला गंमत वाटते. आता बाळासाहेबांनी जे केलं, जे हिंदुत्वासाठी केलं, त्याची फळं अर्थातच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळाली. उद्धव ठाकरे त्यांच्याकडे त्या शिवसेनेचा वारसा आला. अर्थात राज ठाकरे यांच्याकडेही तो वारसा होता, नाही असं नाही. सुरुवातीला राज ठाकरे यांनी देखील हिंदुत्वाची भूमिका कंटिन्यू ठेवली होती, कायम ठेवली होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे असतील की राज ठाकरे असतील, हिंदू त्यांच्या बाजूने होता. पण मग नंतर काय झालं? आपण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहोत आणि म्हणून हिंदूंनी आपल्या बाजूनी उभं राहिलं पाहिजे ही अपेक्षा करताना उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांचं लांगुलचालन सुरू केलं. आणि मग उद्धव ठाकरे यांची भाषणं काढून बघा मित्रांनो की अफजल खान हा देशप्रेमी होता, औरंगजेब देशप्रेमी होता, इथपर्यंत केलं. इतकंच नाही तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे जाहीर सभेत जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी सुरुवात करायची. ते उद्धव ठाकरे यांनी सोडून दिलं. थोडक्यात काय तर हिंदुत्वाची भूमिका, हिंदुत्वाची अस्मिता, हिंदुत्वाबद्दलचं प्रेम हे बाळासाहेबांनी नाही सोडलं, पण त्याच्या त्यांच्या पुत्राने मात्र हे प्रेम सोडलं. आणि हिंदू म्हणून आपल्याला मतं मिळतात हे गृहीत धरलं आणि तिथे आपल्या वडिलांची प्रतिमा लावून मतं अप्रत्यक्षरित्या मागितली गेली. पण त्याचबरोबर तशी मतं मागताना उद्धव ठाकरे यांनी काय केलं तर आपण हिंदुत्वापासून बाजूला गेलेलो हे संपूर्ण जगाला दाखवून दिलं.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ही बाळासाहेबांची पदवी होती मित्रांनो, आणि तीच पदवी त्यांच्या पुत्राने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी काढून टाकली. आजही अनेकांच्या मनात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच आहेत, पण पुत्राने मात्र त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणणं टाळलं. कशासाठी? चार मतांसाठी. मग ते मतांचं लांगून चालन नव्हतं का? आणि ते जर मतांचं लांगून चालन असेल तर बाळासाहेबांची प्रतिमा वापरून हिंदू अस्मिता दाखवणं, हिंदू धर्माबद्दलचं प्रेम दाखवणं हे चुकीचं कसं ठरू शकतं? हे अजिबात चुकीचं ठरू शकत नाही. अर्थात राज ठाकरे या याला चुकीचं म्हणतायत, पण राज ठाकरेंनी काय केलं? मध्यंतरीच्या काळामध्ये सुरुवातीपासून राज ठाकरे जमलेल्या माझ्या तमाम मराठी प्रेमी मातांनो, भगिनी भगिनींनो, मातांनो आणि बंधूंनो आणायचे. मध्यंतरीच्या काळात राज ठाकरे ही हिंदुत्वाकडे गेले. त्यांच्या सभेची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी व्हायला लागली. आणि ते हिंदुत्व असं लोकांना वाटत होतं की ते हिंदुत्व, बाळासाहेबांचं हिंदुत्व हे राज ठाकरे जपतील, राज ठाकरे जपतील. हिंदुत्व जपताना त्यामध्ये तर्कसंगत असायला हवं हे बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. पण तर्कसंगत नाही असं काय आहे? हिंदूंचं हित जपणं हे तर्कसंगत नाहीये. हिंदू हा अनेक राजकीय पक्षांकडून भाजप सोडून नाकारला जातोय, त्याचे हक्क नाकारले जात आहेत, हे तर्कसंगत नाहीये. हिंदूंवर जिथे मुस्लिम बहुल होतात तिथे अन्याय अत्याचार होतात, हे तर्कसंगत नाहीये. शंभर हिंदू फॅमिलीमध्ये एक हिंदू फॅमिली, माफ करा, एक मुस्लिम फॅमिली व्यवस्थित राहू शकते, पण शंभर मुस्लिम फॅमिलीमध्ये एक हिंदू फॅमिली व्यवस्थित राहू शकत नाही, हे तर्कसंगत नाहीये. मग त्या हिंदुत्वाची कास जर कोण धरत असेल तर त्यात प्रबोधनकारांचा तर्कसंगतवाद नाहीये का?
याचं उत्तर राज ठाकरे मात्र देत नाहीयेत. हिंदुत्व वापरून मतं मागणं यावर राज ठाकरे टीका करतायत, पण मग त्याच वेळेस आम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला आता मुस्लिमांनी मतं द्यावीत, हे तर्कसंगत आहे, हे चुकीचं नाहीये का? पण राज ठाकरे त्याबद्दल काहीही बोलत नाहीयेत, काहीही बोलत नाहीयेत मित्रांनो. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, उबाठा सेनेचे जे खासदार आमदार निवडून आले त्या सगळ्या खासदार आमदारांच्या निवडीमागे सगळ्यात मोठा हात हा मुस्लिम मतदारांचा होता. असे मुस्लिम मतदार जे कधीही कोणाचे नसतात, पण त्या मतदारांसाठी बाळासाहेबांनी निर्माण केलेला पारंपरिक मतदार जो हिंदुत्ववादी आहे तो मात्र udhavthakarey यांनी नाकारला. याला काय म्हणायचं? याला काय म्हणायचं? चार मुस्लिम मतांसाठी तुम्ही हिंदुत्व सोडलं, हे चूक आहे, हे तर्कसंगत नाही आहे. मग असं सोडलेलं हिंदुत्व हे बाळासाहेबांना मान्य असणार का? आता सुरुवातीला उपस्थित केलेल्या प्रश्नाकडे येऊन मित्रांनो, एकंदरीत राज ठाकरे यांनी ही जी काही पोस्ट केली किंवा ट्विट केलेलं आहे त्या ट्विटमध्ये राज ठाकरे म्हणतायत की बाळासाहेबांची प्रतिमा वापरून किंवा त्यांचा वारस म्हणून मिरवणाऱ्यांची गंमत वाटते, कारण ते मतांसाठी असं करतायत. आता मतांसाठी कोण काय करतंय हे जग जाहीर आहे. हिंदुत्व सोडलेले मुस्लिम मतांसाठी कशा कोलांट उड्या मारतायत हे जग जाहीर आहे. मग ही पोस्ट खरंच शिंदेच्या विरोधात आहे की उबाठाच्या विरोधात आहे याचा विचार तुम्ही करा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.